इंदिरा गांधींना का मारलं याचा खरा शोध जर घेतला, तो संघ, IB, military प्रमुख यांच्या कटातून झालेला तो खून आहे. तेव्हा इंदिरा गांधी सुवर्ण मंदिरात गेल्या, हल्ला केल्यानंतर त्यांना दिसलं की त्यांना फसवलं गेलंय, पण तिथे शस्त्रास्त्र साठा नव्हता, तीन अतिरेकी होते, त्यांच्यावर चार दोन शस्त्र असतील, जे दाखवलं गेलं तसं नव्हतं. सद्दाम हुसेनच्या बाबतीत अमेरिकेने केलं तेच आमच्या संगोट्यांनी इंदिरा गांधीचे केलं आणि मॅडमचा जीव घेतला गेला. 1942 सालापासून संघाने एक कट केलेला आहे की सत्ता कोणाची असो, संविधानिक संस्था आमच्या ताब्यात. सगळ्या संविधानिक संस्था वर त्या नागासारखे फणा काढून बसलेले आहेत. आयबीचा एक प्रमुख असतो वैद्य आणि दुसरा RSSचा प्रमुख असतो आणि तिसरा चुलत भाऊ असेल पण तो मिलिटरीचा प्रमुख असतो. त्यांनी जी इन्फॉर्मेशन पीएमला दिली, कारण पीएमला दररोज आयबीचं 15 मिनिटं तरी ऐकावंच लागतं, त्यांनी जी इन्फॉर्मेशन दिली त्यावर इंदिरा गांधींनी कार्यवाही केली. जर तुम्ही त्यांना सांगितलं असेल की आम्ही सुवर्ण मंदिरात जर हल्ला केला नाही, तिथे भरपूर दारुगोळा आहे, भरपूर शस्त्रास्त्र साठा आहे आणि तो बाहेर काढला नाही तर ते खलिस्तानची स्थापना करणार आहेत, अशी इन्फॉर्मेशन देणारं कोण होतं? आणि त्या इन्फॉर्मेशनवर जर प्राईम मिनिस्टर ऍक्ट करणार नाही तर मग ते प्राईम मिनिस्टर कसला? इंदिराजींना फसवलं गेलं म्हणून त्यांनी ब्लू स्टार ऑपरेशन केलं. RSSचे स्लीपर सेल वळवळ करतात आणि अशा बातम्या पसरवतात. चिदंबरम एकदम देशाचा शत्रू आहे आणि वाणिज्य मंत्री असताना आणि मनमोहन सिंगने अर्थमंत्री असताना नरसिंहरावच्या काळात जी आर्थिक पॉलिसी आणली ती आमच्या सगळ्या संविधानाच्या विरुद्ध आहे.